निवडणुकांच्या तयारीला आम्ही लागलोय. आमचा प्रचार सुरू झालाय, तसेच सभा कुठे घ्यायच्या हे देखील ठरलंय. भाजप हा पक्ष फोडून आणि ईडी सीबीआय चौकशा मागे लावून निवडून येतो, अशी टीका आमदार आ.अंबादास दानवे यांनी भाजपवर केली आहे.
भरण्याचं तारीख निश्चित झाली, मात्र महायुतीचा अजूनही उमेदवार ठरत नाही छत्रपती संभाजीनगरचा.
मला असं वाटतं आमचा प्रचाराचं एक फेरी संपत आलेली आहे. ऑलरेडी आमचे सगळे तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांनी या मतदारसंघातलं वॉर्ड, बूथ रचना जाऊन मतदार यादीनिहाय घरोघरी आम्ही पोहोचलेलो आहोत. हा पहिला संघटनात्मक जो दौरा असतो किंवा यंत्रणा रचनेची यंत्रणा लावणं असतं, हे आमचं काम संपलेलं आहे. आता आम्ही प्रत्यक्षात मैदानात उतरून प्रचाराची सुरुवात आमची 12 तारखेपासून सुरू होते. 12 ते 22पर्यंत एक दुसरा राऊंड होईल आणि 22 नंतर पुन्हा तिसरा राऊंड, असे तीन पद्धतीनं आमचे दौरे होत आहेत. आमचं सगळं उमेदवार ठरलेला आहे, आमच्या बूथवरचा माणूस ठरलेला आहे, आमच्या सभा कुठं होणार आहे ठरलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रभावीरित्या प्रचार करतो आहे.
महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाही संभाजीनगर.
मग महायुतीला विचारा, आम्हाला काय, आम्हाला वाटतं नाहीच यावं त्यांनी.
आशिष शेलार यांनी आज सलमान खान यांची भेट घेतलेली, त्यामुळे कुठेतरी चर्चा आहे की सलमान खान देखील भाजपमधून लढतील का काय अशा.
नाही, ते काही नाही, असं काय भेट घेतली म्हणून काय लढत असं.
दादा, बावनकुळेने थेट आवाहन केलं उद्धव ठाकरे साहेबांना की उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी दोघांनी मिळून 24 खासदार निवडून आणावे.
मला असं वाटतं तुमच्यासारखे पक्ष फोडून, गद्दारी करून, ईडीच्या इन्क्वायऱ्या लावून आम्ही निवडून येणार. आम्ही आमच्या ताकदीवर, जनतेच्या ताकदीवर, आम्ही ED, CBI, income tax यांच्या बळावर नाही निवडून आणणार जागा.